खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
निर्णय पक्का, आता माघार नाही. भाजपाला प्राधान्य पण निवडणूक लढवणारच-प्राध्यापक मोहन वानखंडे. आगामी दोन हजार चोवीसची मिरज विधानसभा निवडणूक लढवण्याचा माझा निर्णय पक्का आहे. आता कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही. मी लढवणारच आहे. भाजपकडून उमेदवारी मागितली असून भाजप उमेदवारी देईल अशी माझी अपेक्षा आहे. मात्र अन्य पक्षाकडून निवडणूक लढवायची किंवा नाही याबाबत ज्या त्या वेळेला प्रेस घेऊन सांगू, अशी प्रतिक्रिया भाजपाचे नेते प्राध्यापक मोहन वानखंडे यांनी दिली आहे. मिरजमध्ये वानखंडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते.
लोकसभा निवडणूक झालेली आहे आणि आता विधानसभेचं वारं वाहू लागलेलं आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्र राज्याच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये मी स्वतः भारतीय जनता पार्टी जनसुराज्य महायुतीचा उमेदवार म्हणून मिरज विधानसभामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे असं मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाला कळवलेलं आहे. त्याचबरोबर माझे सहकारी पक्ष असणारे आमच्या भारतीय जनता पार्टीचे जनसुराज्य पक्षाचे नेते माननीय विनयजी कोरे सावकार असतील, समित कदम असतील, देवेंद्र फडणवीस आणि माननीय बावनकुळे साहेब, चंद्रकांतदादा पाटील या नेत्यांना भेटून माझी उमेदवारी मी मागितलेली आहे आणि मला विश्वास आहे. मी भारतीय जनता पार्टीचा दोन हजार सालापासूनचा सक्रिय कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून काम करतोय. भारतीय जनता पार्टीची मिरज जतची विधानसभा असेल दोन हजार चारची, दोन हजार नऊ, चौदा, एकोणीसची विधानसभा असेल, लोकसभा असेल, या तिन्ही विधानसभेचा आणि लोकसभेचा मी मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रचार प्रमुख म्हणून निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करून तिन्ही वेळेला या मिरज विधानसभेमधून खासदारकीने आमदारकीला यश मिळवून देण्यामध्ये माझा नक्कीच सिंहाचा म्हणण्यापेक्षा माझा खारीचा वाटा आहे. त्याचबरोबर केव्हा नाही ती दोन हजार एकोणीसमध्ये अठरा एकोणीस झालेल्या इलेक्शनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लक्ष घालून मिरज मतदारसंघातून असणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या तिन्ही ठिकाणी अगदी भरघोस यश घेऊन आपण सत्तांतर घडवलं आणि इथं भारतीय जनता पार्टीच्या सत हातामध्ये ही स्थानिक स्वराज्य संस्थेची सत्ता देण्यामध्ये सुद्धा मिरज मतदारसंघातला एक मी कार्यकर्ता, एक कोर कमिटीचा सदस्य म्हणून माझा खारीचा वाटा आहे. त्या कामाचा विचार करता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतले घटक पक्ष यावर्षी मला नक्कीच ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळेल, उमेदवार म्हणून मला संधी मिळेल अशी आशा आहे. मी या निमित्तानं अगदी एक सांगू इच्छितोय की बऱ्याच वेळेला काहीतरी माझे पक्षातले असू दे किंवा विरोधातले लोक सर निवडणूक लढवणार नाहीत, कोण तर सांगितलं तर सर माघार घेतील, हे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये अजिबात माघार घेणार नाहीत. दोन हजार चोवीसची सर निवडणूक लढवणार आहेत आणि मला पक्ष नेतृत्व न्याय देईल असा नक्की विश्वास वाटतोय. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या नेत्यांना ज्यांनी विश्वास ठेवला आहे सरांच्याबरोबर राहण्याचा, त्यांना मी नक्की सांगेन की तुमच्या माध्यमातून दोन हजार चोवीसचा वनखंडे सर उमेदवार हा नक्की असेल.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.